कर्मचारी हिताच्या आणखी एका महत्त्वपूर्ण अपडेटसह Get Special मध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, मंत्रिमंडळ बैठकीतून कर्मचाऱ्यांसाठी अतिशय महत्त्वपूर्ण आणि आनंदाची अशी अपडेट प्राप्त होत आहे. त्याविषयी आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर जाणून घेऊया. आवडल्यास लाईक जरूर करा. महाराष्ट्र शासन मंत्रिमंडळ निर्णय, खाजगी मान्यताप्राप्त शाळातील कर्मचाऱ्यांना आश्वासित प्रगती योजना लागू करण्याबाबत. राज्यातील खाजगी मान्यताप्राप्त शाळातील कर्मचाऱ्यांना आश्वासित प्रगती योजना लागू करण्याचा महत्त्वपूर्ण असा निर्णय मंत्रिमंडळाने घेतला आहे. यासाठी लागणाऱ्या त्रेपन्न कोटी शहाऐंशी लाख खर्चास देखील मान्यता देण्यात आली आहे. या महत्त्वपूर्ण निर्णयाचा लाभ अनुदानित शाळांमध्ये शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना एकोणीसशे चौऱ्याण्णव पासून मिळणार आहे. कालबद्ध पदोन्नती सुद्धा त्यांना दिली जाणार आहे. तसेच राज्य शासनाने एक ऑक्टोबर दोन हजार सहा पासून राज्य शासकीय कर्मचाऱ्यांना सेवांतर्गत आश्वासित प्रगती योजना लागू केली आहे. याच धर्तीवर या शाळांमध्ये शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना देखील दोन लाभांची ही योजना एक जानेवारी दोन हजार चोवीस पासून लागू करण्यात येणार आहे.